जवळ ते चाल कर माझ्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. शेलार मामानं साथी अस्त्राचं उड्डाण केलं आणि उदयभानाच्या छातीवरती जाऊन शेलार मामा बसला आणि दातानं नरडी फोडून ठार मारला. हे स्वराज्याचं प्रतीक आहे आणि तानाजी मालुसरेंच्या असणाऱ्या स्वराज्याचं हे मानधन आहे त्याला. tanaji malusare सूर्याजीनं दुःख व्यक्त केलं आणि सूर्याजी म्हणाला, अरे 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 अरे, तिकडं तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, तुम्ही असे कुठे निघालात? मी परतीचे दोर किंवा कापून टाकले, नाहीतर गडाच्या कड्यावरनं उड्या टाकून मरण्यापेक्षा लढून मरा. मी परतीचे दोर किंवा कापून टाकले. राजगडाला इशारा झाला, महाराज आले आणि महाराजांनी या ठिकाणी दुःख व्यक्त केलं आणि याची नाम उल्लेख केला की अरे मावळ्यांनो, आजपासून या हिंदवी स्वराज्याचा तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला. आणि म्हणून आज आपण म्हणतो, गड आला पण सिंह गेला, gad ala pan sinha gela. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.